डोंबिवली शहरातील अनेक समस्या जाणून घेण्यासाठी बुधवार एकोणीस तारखेला पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी अचानक पाहणी दौरा केला. स्टेशन परिसराजवळील पाठकनगर प्लाझा, चिमणी गल्ली, आदित्य मंगल कार्यालय जवळील पालिकेच्या धोकादायक शाळेची इमारत इत्यादी ठिकाणची पाहणी त्यांनी यावेळी केली. शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी उपाय करू, लवकरच संबंधित विभागातील अधिकाऱ्यांबरोबर संयुक्त बैठक घेणार आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. शासनाच्या कृती आराखडा अंतर्गत बुधवारी डोंबिवलीत पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी अभियंता रोहिणी लोकरे, सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप, संजय कुमावत यांसह अचानक पाहणी दौरा केला. शहरातील अनेक समस्या जाणून घेत असताना काही नागरिकांनी आयुक्तांना या संदर्भात माहिती दिली. याबाबत पालिका आयुक्त पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या की शासनाने कृती आराखड्याअंतर्गत डोंबिवलीतील दौरा आयोजित करण्यात आला होता. डोंबिवलीमधील पाटकर प्लाझा तसेच पालिकेच्या विभागीय कार्यालयाजवळील पालिकेची धोकादायक शाळेची नवीन इमारत बांधणी करणे अशा सहाय्यक आयुक्तांबरोबर चर्चा करण्यात आली. मेट्रोचे काम सुरू झाल्याने दोन लेनचा रस्ता हा बाधित झाला आहे. उर्वरित लेनच्या विकासाच्या अनुषंगाने M S R D C व एम आर डी सीला निर्देश दिले आहेत. तसेच वाहतूक पोलिसांबरोबर या संदर्भात बैठक घेतली असून काही हाईट्स बॅरियर करून जे वेगवेगळे वाहनांना काही टाइम्स ठरवू दिले जाणार आहेत, जेणेकरून शहरातील वाहतूक कोंडीची समस्या ही कमी करता येईल.